बदलापूरमध्ये एका बस चालकावर हल्ला झाल्याची बातमी समोर येते. बदलापूरमधून ही धक्कादायक घटना घडलेली आहे. एका वाहन चालकाने भर रस्त्यामध्ये बस थांबवून बस चालकावर हल्ला केला. मात्र प्रवाशांच्या सतर्कतेमुळे, प्रवाशांनी दाखवलेल्या हिमतीमुळे हा मोठा अनर्थ टळलेला आहे. बदलापूरहून बर मुरबाडला जाणारी ही बस बदलापूर बाजारपेठेतून जात असताना एक कार रस्त्यामध्ये उभी होती. बस चालकाने कारच्या बाजूने बस काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या कार चालकाला याचा राग आला आणि त्याची आणि बस चालकाची एकमेकांमध्ये बाचाबाची झाली. दोघांचा वाद झाला. त्यानंतर बस बदलापूर गावातील उल्हास नदीच्या पुलावरून जात असताना कार चालकाने बसचा पाठलाग करत भर बस रस्त्यामध्ये थांबवली. मित्रांसोबत बसमध्ये घुसून चालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळी त्या कार चालकाने सोबत एक धारदार शस्त्र देखील आणलं होतं. मात्र बसमधील प्रवाशांच्या सतर्कतेमुळे हा मोठा अनर्थ टळलाय. प्रवाशांनी थोडं दाखवलेल्या हिमतीमुळे हा संपूर्ण मोठा अनर्थ टळलेला आहे. त्या प्रकरणी या कार चालकावर बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे. प्रवाशांपैकी असलेल्या एका व्यक्तीने या घटनेचा संपूर्ण प्रकार त्याच्या फोन कॅमेऱ्यामध्ये शूट केला, फोन कॅमेऱ्यामध्ये कैद केला आणि पुरावा म्हणून पोलिसांना दाखवला. त्यानंतर आता पोलीस याचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान या सतत घडणाऱ्या घटनांनी प्रवाशांच्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे प्रवाशांनी आणि बस चालकाने सोबत त्यांच्या सहकाऱ्यांनी या आरोपींवर योग्य ती कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.